करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आसगावकर, हा शेवटचा प्रश्न.
महोदय, धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील मुख्याध्यापकांची पदं 1 ते 7 वर्गाचे ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये मुख्याध्यापक पदं सगळी भरली गेलेली आहेत, त्याबद्दल मंत्री महोदयांना धन्यवाद देतो. परंतु त्या ठिकाणी केंद्र प्रमुखांच्या 100% जागा रिक्त आहेत, याबाबत निर्णय होणार का? आणि त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षकांच्या मधून जे शिक्षण विस्तार अधिकारी प्रमोशन होते यासाठी ग्रॅज्युएशनच्या मध्ये 50% अट आहे ती यामध्ये काय क्षमापित केलं जाणार का?
मगाशी उत्तर देताना एक छोटंसं हे झालेलं आहे की महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने हे सुचवलेलं होतं की 2 वरून 3 वर आपण करा म्हणून. आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपण निश्चितपणे ह्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात ज्याला मीटिंग होईल त्याला आपण याच्यावर निर्णय घेऊ. आम्ही पॉझिटिव्हली आपण बघितलेलं आहे की ज्या ज्यावेळेला आम्ही मीटिंग घेतो त्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह निर्णय घेतो. त्याच्यामुळे या संदर्भात सुद्धा आपण निश्चितपणे पॉझिटिव्ह निर्णय घेऊ, कारण एका शिक्षण विभागापुरता हा प्रश्न मर्यादित नाही, त्याच्यामध्ये ग्रामविकासचा सुद्धा रोल आहे. त्याच्यामुळे ग्रामविकास आणि आपण एकत्र बसून याच्यावर निर्णय घेऊ. आणि विशेषतः आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे की जिल्हा परिषदेच्या फक्त महाविद्यालय म्हणजे विद्यालय ज्याला आपण सेकंडरी स्कूल म्हणतो ती फक्त मराठवाड्यामध्ये जास्त आहेत, त्याच्यामुळे त्याचा आपण विचार करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.